जय नरहरी, जय श्री गजानन. आपले दैवत संत शिरोमणी नरहरी महाराज यांची पुण्यतिथी की सायुज्य सोहळा साजरा करावा. येत्या 15 फेब्रुवारीला संपूर्ण महाराष्ट्र, मध्य प्रदेश, छत्तीसगड, राजस्थान, गुजरात, उत्तर प्रदेश, बिहार व अन्य राज्यात सोनार समाजाचे आराध्य दैवत संत शिरोमणी नरहरी महाराज यांची पुण्यतिथी साजरी करणार आहोत. संत शिरोमणी नरहरी महाराज यांची पुण्यतिथी व जयंती हा एकमेव पर्व असा असतो की संपूर्ण देशात हे 2 दिवस भजन, पूजन, कीर्तन सोहळा आयोजित करून साजरे केले जातात. मात्र संपूर्ण महाराष्ट्रात संत शिरोमणी नरहरी महाराज हे एकमेव संत असे होऊन गेले की ह्या विश्वात हजारो वर्षापासून सुरू असलेला शैव आणि वैष्णवांचा वाद, शैव आणि वैष्णव एकच आहेत, हरी आणि हर एकच आहेत, हे जगाला दाखवत हा वाद संपुष्टात आणला. पंढरपुरात साक्षात पांडुरंग व भगवान शंकराने एकमेव नरहरी महाराजास एकाच वेळी प्रत्यक्ष दर्शन दिले व एकमेव संत नरहरी महाराज यांनी देह त्यागताना समाधी न घेता प्रत्यक्ष आपला देह पांडुरंगाच्या शरीरात विलीन केला. आणि म्हणूनच आपल्या संतांची आपण पुण्यतिथी साजरी करावी की नरहरी सायुज्य सोहळा हा विचार करावा. यासाठी काही उदाहरणं समजून घेऊया. जय नरहरी. मी सौ अर्चना सोनार, योगगुरु, पुणेहून स्वर्णकार समाज प्रसार वाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्तावर स्वागत करीत आहे. सोनार समाज बांधवांनो, श्री संत शिरोमणी नरहरी महाराज अच्युतपंत सोनार यांची पुण्यतिथी साजरी न करता हरी ऐक्य सायुज्य समाधी सोहळाच का साजरा करावा? पुण्यतिथी ही मेलेल्या माणसांची केली जाते, मग आपले संत मरण पावलेत का? आपले संत तर साक्षात पांडुरंगा सदेह विलीन झालेत, मग आपण त्यांचा हरी ऐक्य सायुज्य समाधी सोहळाच साजरा केला पाहिजे. आणि हरी ऐक्य फक्त संत नरहरी महाराज सोनार यांचेच झाले आहे. अज्ञानामुळे आजपर्यंत आपण सर्वजण पुण्यतिथी करत होतो, परंतु संत नामदेवाच 16वा वंशज हरिभक्त पंडित माधव महाराज नामदास आज ही तेच सांगत आहेत जे 750 वर्षापूर्वी संत नामदेवांनी सांगितले. या थोर शिवोपासकाची पुण्यतिथी नाही तर हरिऐक्य सायुज्य समाधी सोहळा साजरा करा. आपणच आपल्या संतांची पुण्यतिथी साजरी करून संत मांदियाळीत अग्रभागी असणाऱ्या आपल्या संतांची अवहेलना करत आहोत.
आजपर्यंत पुण्यतिथी केली त्याला आता तिलांजली देत श्री संत नरहरी महाराज सोनार यांच्या येत्या 15 फेब्रुवारीला हरिऐक्य सायुज्य समाधी सोहळाच साजरा करूयात. 15 फेब्रुवारीला हरिहर सायुज्य सोहळा प्रत्येक गावात, शहरात, राज्यात, देशात आणि सर्व सोनारांनी, संघटनांनी साजरा करावा व सोनार समाजाची काशी पंढरपूर, ज्या पंढरपुरात आपले दैवत नरहरी महाराज यांचे जन्म झाले व आम्हाला सोनार आपला असल्याचा स्वाभिमान मिळवून दिला, त्या नरहरी महाराजांचे पंढरपुरातील मंदिर व समाधीस्थानांचे दर्शन आज आपणास पुढे व्हिडिओद्वारे घडवून आणले जाणार आहे. तेव्हा पूर्ण व्हिडिओ नक्की बघावे व पंढरपुरात गेल्यावर अन्य कुठल्याही स्थानावर मुक्काम न करता आपल्या हक्काचे नरहरी महाराज मंदिर व समाधीस्थान आहे त्या ठिकाणी सोनार समाजाच्या लोकांनी सहपरिवार राहण्याची अत्यंत कमी दरात व्यवस्था केली जाते. त्या व्यवस्थेचा लाभ घ्यावा. आपणास दोन्ही ठिकाणी राहण्याची व्यवस्था केली जाते. आपण कमेंट्समध्ये आपलं नाव व व्हॉट्सअप नंबर लिहून पाठविल्यास दोन्ही ठिकाणचे संपर्क नंबर दिले जातील. धन्यवाद. जय नरहरी.
त्यांना किती बी सांगितलं ना जरा कलर द्या, जरा व्यवस्थित करा, काय नाहीत बघत, काय नाहीत बघत. त्यांचं त्यांचं हाय आपलं आपलं नुसतं तुम्हाला कशासाठी ठेवलं त्यांना. दिले की पडायला झालं नाही आता भीती वाटते. पाऊस लय आला म्हणजे काय करायचं समजायचं नाही.